सध्या सिनेमांसोबतच OTT गाजवणारा अभिनेता म्हणजे amey wagh. आतापर्यंत अनेक उत्तम भूमिका साकारत त्याने प्रेक्षकांचं मन जिंकले. तर मराठीसह हिंदी कलाविश्वातही अमेयच्या अभिनयाची जादू आपल्याला पाहायला मिळते. नुकतीच त्याने महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत मराठी सिनेमांच्या मार्केटिंग आणि प्रमोशनबद्दल भाष्य केलंय. सध्याचं चित्र पाहता मराठी सिनेमाच्या प्रमोशनमध्ये तोच तोचपणा जास्त दिसतोय. नव्या कल्पनांचा अभाव आहे. सोशल मीडियावर कलाकारांनी एकमेकांना टॅग करणं ही प्रमोशनची आयडिया असूच शकत नाही. प्रेक्षक आपला सिनेमा पाहायला उद्युक्त कसे होतील हे टीमनं पाहणं आवश्यक आहे. किमान ट्रेलर तरी योग्य वेळेत प्रेक्षकांपर्यंत पोहोचायला हवा. अनेक मराठी सिनेमांचं प्रमोशन टेलिव्हिजनवरील विविध मालिका आणि शोच्या माध्यमातून होतं. टीव्हीचा प्रेक्षक हा 35 ते 40 वयोगटातील असल्यानं हाच वयोगट मोठ्या प्रमाणात सिनेमा पाहायला येतो. उत्तम मार्केटिंगसाठी स्वतंत्र बजेट आणि प्रमोशनच्या नव्या कल्पना, नवे प्रयोग हवेत. आजही आपण प्रमोशनच्या त्याच साचेबद्ध पद्धतींमध्ये अडकलोय. सिनेमा नवा पण प्रमोशनच्या कल्पना कालबाह्य, हे चित्र बदलायला हवं. सुट्टी, सणवार यांचं निमित्त साधून एकापेक्षा जास्त सिनेमे स्क्रीनवर येतच राहणार. हिंदी असो, इतर प्रादेशिक असो किंवा मराठी, एका दिवशी दोन सिनेमे स्पर्धेत उतरणारच. या स्पर्धेत टिकायचं असेल तर प्रमोशन ठोकताळ्यातलं होता कामा नये, असं मत अमेयने मांडले. अमेयची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.